जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय Sandhyatai Kolhatkar लिखित, गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा हा चौथा भाग. या भागामध्ये समर्थांना पडलेले कोडे अर्थात रघुनायका काय कैसे करावे या पहिल्या भागातील करुणाष्टकाबद्दल आज आपण जाणून घेऊया. समर्थांना पडलेले कोडे. उदासीन हा काळ जातो गमेना, सदा सर्वदा थोर चिंता शमेना. उठे मानसी सर्व सांडून जावे, रघुनायका काय कैसे करावे. जनी बोलता चालता वीट वाटे, नसे अंतरी स्वस्थ कोठे न कंठे. घडीने घडी चित्त किती धरावे, रघुनायका काय कैसे करावे. अवस्था मनी होय नाना परीची, किती काय सांगो गती अंतरीची. विवेकेची या मानसा आवरावे, रघुनायका काय कैसे करावे. विचारे तरी अंतरी कोड होतो, शरीरासी तो हेत सांडून जातो. उपाधीस देखोनी वाटे सरावे, रघुनायका काय कैसे करावे. म्हणे दास उदास झालो दयाळा, जनी व्यर्थ संसार हा वाय चाळा. तुझा मी तुला पुसतो सर्व भावे, रघुनायका काय कैसे करावे. श्रीराम. रघुनायका काय कैसे करावे.
त्या काळाचा विचार करता लग्न करावं, प्रपंच करावा, आई वडिलांची सेवा करावी आणि प्रपंचाबरोबर परमार्थ करावा अशीच समाजाची धारणा होती. समर्थ टाकळीला आल्यानंतर एका गुहेत राहून त्यांनी श्रीरामाची आराधना करायला सुरुवात केली. त्याच वेळी शरीरयंत्र चालू राहावं म्हणून माधुकरी मागायला गावात जाऊ लागले. त्यामुळे जनसंपर्क आला. मुलाने लग्न करून आई वडिलांची सेवा करावी. हे काय खूळ तुझ्या डोक्यात आलेलं आहे? अरे असा परमेश्वर कधी कुणाला भेटतो का? दर्शन देतो का? वय लहान आहे तुझं, अजूनही घरी जा, मोठ्यांची क्षमा माग, ते घेतील तुला घरात. अशी वयोवृद्ध लोकांची वक्तव्य ऐकल्यावर साहजिकच आपण करतोय ते बरोबर आहे का असा संभ्रम समर्थांच्या मनात निर्माण होऊ लागला असावा. समर्थांची सुरुवातीची करुणाष्टकं म्हणजे प्रपंच, नातेवाईक यातून बाहेर पडून साधनेकडे वळताना होणाऱ्या दुःखाचा निचरा करणारी आहेत. कितीही म्हटलं तरी ज्या मायेत आपण जन्माला आलो, ज्या मायेत आपण वावरतो, त्या मायेतील प्रपंचाची आसक्ती आपल्याला त्यात गुंतवत असते. त्यातून बाहेर पडणं अवघड जातं. हे समर्थांच्या रघुनायका काय कैसे करावे या करुणाष्टकातून जाणवतं. घरदार लग्न मंडप सोडून आलेल्या नारायणाला आता श्रीरामाशिवाय अन्य कोणी नाही, त्या रामालाच आता साथ घातली पाहिजे असं वाटून त्यांनी करुणायुक्त भावनेने त्यांच्या समर्थाला म्हणजे श्रीरामाला आळवलेलं आहे. आंतरिक कारुण्याची झालर असलेले जे शब्द तळमळीने बाहेर पडले तीच पुढे करुणाष्टकं म्हणून ओळखली जाऊ लागली. वाङ्मयीनदृष्ट्या विचार करता समर्थ वाङ्मयामध्ये करुणाष्टकं आणि निर्वाणीची प्रार्थना सोडता इतरत्र कुठेही अशी फारशी आर्तता दिसून येत नाही असं अभ्यासक म्हणतात. अशी तीव्र मुमुक्षु दशेतील करुणाष्टकं आपण सुरुवातीला विचारात घेऊया. इथे समर्थांची शंकित अवस्था आहे असं गृहीत धरूया. तर ते आपल्यासाठी, आपल्या शंकित अवस्थेतील भाव आपल्याला कळण्यासाठी श्री समर्थांनी हा भाव धारण केलेला आहे. साधनेचा हा सुरुवातीचा काळ म्हणजे पहिला टप्पा आहे. मन दोन्हीकडे भरकटत आहे. ते म्हणतात, उदासीन हा काळ जातो गमेना, सदा सर्वदा थोर चिंता शमेना, उठे मानसी सर्व सांडून जावे, रघुनायका काय कैसे करावे.
आता मात्र घर सोडल्याची आणि श्रीरामाची भेट होत नाही अशी चिंता मनाला लागते. लोकांचं ऐकावं आणि परत जावं की काय, की ज्या श्रीरामासाठी मी घर सोडलं त्या रामालाच विचारावं? हा सुद्धा द्विधा मनस्थितीचा भाग आहे. अष्टसात्विक भावात स्फुरलेली आणि करुणरसाने भरलेली अशी ही करुणाष्टकं आहेत. करुणाष्टक म्हणजे आठ ओव्यांचा समूह किंवा आठ श्लोकांचा समूह अशा बंधनात समर्थ कधीही राहिले नाहीत. त्यांच्या दोनशे एकोणसाठ करुणाष्टकांपैकी काही करुणाष्टकं ही आठ ओव्यांची आहेत. उदाहरणार्थ मुक्तता आणि बद्धता हे दोन ओव्यांचं आहे, तर त्यातलं उदाहरण तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो हे आठ ओव्यांचं आहे, असं समर्थ साहित्याचे अभ्यासक पु ज्ञा कुलकर्णी म्हणतात. असो. रघुनायका काय कैसे करावे या करुणाष्टकात समर्थ म्हणतात, हा यातील महत्त्वाचा भाग आहे. आम्हाला नेहमी वाटत असतं मी अशी साधना निश्चितपणे करू शकेन, असं ज्यावेळी आपण म्हणतो तेव्हाच तिथे अहंकार असतो. अहंकाराने साधना होऊ शकत नाही. आम्ही हतबल होतो. हतबल झाल्यावर देवाचा धावाही करतो, पण त्यात शंभर टक्के विश्वास नसतो. श्री समर्थांच्या करुणाष्टकातील हे पालुपद आपल्याला बरंच काही शिकवून जातं. अंतर्साधना महत्त्वाची असते, त्यामुळे माझं अंतर्मन म्हणजेच आत असलेला आत्माराम मला त्याचा निर्णय सांगतो. फक्त त्याची ओढ आणि अनन्य शरणागती हवी. उदासीन हा काळ जातो गमेना, जनी बोलता चालता वीट वाटे, अशा तऱ्हेने या करुणाष्टकातील आधीच्या तीन चरणात बाह्य गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसंच एकेका शब्दाचा विचार करता उदासीन म्हणजे या शब्दाची फोड आपण उद अधिक आसीन अशी करतो. उच्च पातळीवर समत्व योगाने राहणारा असा त्याचा अर्थ आहे. पण इथे उद आस अशी फोड केली तर त्यात उद म्हणजे अत्यंत उच्च प्रतीची, तीव्र आणि आस म्हणजे इच्छा. थोडक्यात तीव्र इच्छा असल्यामुळे तीव्र इच्छा असल्यामुळेच तुझ्याशिवाय हा काळ जाता जात नाही असं या रामाच्या संदर्भात श्री समर्थांना म्हणायचं असावं. तर सदा सर्वदा म्हणतो तेव्हा उठता बसता खाता पिता नित्य अशा अर्थाने श्री समर्थ हा शब्द मनाच्या श्लोकात नामस्मरणासाठी वापरतात, पण इथे मात्र चिंता व्यक्त करण्यासाठी वापरतात.
ही चिंता श्रीरामाची भेट होत नाही त्याची आहे, त्यामुळे जी उदासीनता आली आहे त्याची आहे. आपल्याला अशी तीव्र इच्छा त्या रामरायाच्या भेटीची लागते का, हा विचार करणं अपेक्षित आहे. सदा सर्वदा त्याचा विचार आम्ही करतो का? संसार प्रपंचाची नव्हे, त्याच्या भेटीची चिंता आम्हाला सतावते का? हा प्रश्नच खरं म्हणजे श्री समर्थ आम्हाला विचारतात असं वाटतं. आमच्यात तीव्र मुमुक्षुत्व यायचं असेल तर विवेकेची या मानसा आवरावे, इकडे तिकडे भटकणाऱ्या या मनाला आवरून धरावं, हा उपयोजनाचा विचार ते सांगतात. मला तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे, म्हणून तुझा मी तुला पुसतो सर्व भावे, असं ते तळमळीने म्हणतात. अगदी सहज सांगावंसं वाटतं. मी समर्थांचा अनुग्रह घेतला तेव्हा सुरुवातीला मी मोठ्या तोऱ्यात सांगत असे, श्री समर्थ रामदास स्वामी माझे सद्गुरू आहेत, इथे मालकी हक्क माझ्याकडे आहे. नंतर कळू लागलं, मी त्यांना सद्गुरू मानते ते योग्यच आहे, पण ते मला माझी शिष्या म्हणतात का? त्यांनी ते मान्य केलं तर ते माझे सद्गुरू आहेत म्हणणं ठीक आहे, पण पुढे विचार येतो, त्यांनी तसं म्हणावं त्यासाठी तशी सत्शिष्याची लक्षणं माझ्यामध्ये आहेत का ते पाहावं लागेल. तर तसं माझ्यात काहीच नाही. मग पुढचा ते आणि मी एकच आहोत हा एकरूपतेचा भाग फारच दूर आहे. म्हणून इथे श्री समर्थ आपल्याला सांगतात तो तुझा मी तुला हा भाव महत्त्वाचा आहे. फोडुनी शब्दांचे अंतर वस्तू दाखवी निजसार, असं समर्थ म्हणतात. पंडिती थाटात शब्दफोड करण्यापेक्षा आपल्या साधनेसाठी आपण आपल्या मनाने शब्दफोड करायला काहीही हरकत नाही. फोडुनी शब्दांचे अंतर असं समर्थ सांगतात, ते त्या प्रत्येक शब्दामागे त्यांचं अंतरंग दडलेलं आहे. सद्गुरूंच्या शब्दामागे त्यांची तपश्चर्या असते. म्हणून ही करुणाष्टकं मनापासून भावपूर्ण वृत्तीने म्हणायची असतात. हे पूर्ण करुणाष्टक आपल्या नित्य उपासनेमध्ये आहे. त्यावेळी या करुणाष्टकावर आपण सर्वांनी असंच फोडुनी शब्दांचे अंतर असा विचार करायला हवा, असं या ठिकाणी संध्याताई सांगतायत. श्रोते हो, आपण नक्कीच यावर मनन चिंतन करू आणि आज इथेच थांबू आणि पुढच्या भागामध्ये समर्थांचा उदासीन हा काळ कोठे ना कंठे यावर व्यक्त होणारे समर्थांच्या जीवीचे आर्त हा भाग आपण जाणून घेऊ आणि तो जाणून घेण्यासाठी पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.